नमस्कार मंडळी, मी Titeekshaa Tawde. तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत एक लाख एकाहत्तर हजार सबस्क्रायबर्सची खूप मोठी फॅमिली आणि खरं तर जवळपास दोन महिने आपण एक लाख एकाहत्तर हजारच आहोत, कारण की मी फार काही पोस्ट केलं नव्हतं. पण दोन व्हिडिओजपूर्वी मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की आता मी भरपूर व्हिडिओज पोस्ट करणार आहे आणि तुम्ही सगळ्यांनी मला भरभरून विषयसुद्धा सजेस्ट केले, त्यामुळे आता हे एकापाठोपाठ एक व्हिडिओज येत आहेत. असाच एक आज खूप छान गोड आणि खूप महत्त्वाचा, खूप उपयोगी असा व्हिडिओ मी घेऊन आले. तर गुढीपाडवा येणार आहे आणि मला सण खूप जास्त आवडतात. म्हणजे प्रत्येक सणाला छान सजून, साडी नेसून तयार व्हायला, घरात काहीतरी गोडाधोडाचं करायला, फॅमिलीला भेटायला मला खूप जास्त आवडतं. पण सणाच्या दिवशी घरातच एवढी कामं असतात की सजणं खूप अवघड वाटतं. अर्थात हे अवघड आहे पण अशक्य नाही आहे, जर का तुम्ही व्यवस्थित नियोजन केलं तर. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच दाखवणार आहे की सणांच्या दिवशी मी झटपट कशी तयार होते. त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Get ready with me for Gudi Padwa. आता सण असू दे किंवा कुठलाही दिवस असू दे, मी दोन गोष्टी कधीही मिस करत नाही. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे सकाळचं वर्कआउट. पाच मिनिटांसाठी, दहा मिनिटांसाठी का असेना, मी योगा मॅटवर जाते म्हणजे जातेच. तर आजसुद्धा मी खूप छान आरामात योगा केला आहे, जवळपास एक तास दीड तास. आणि त्यानंतर एक दुसरी महत्त्वाची गोष्ट जी मी मिस करणार नाही ती म्हणजे स्किन केअर. आता जे जे मला इंस्टाग्रामवरती रेग्युलरली फॉलो करतात त्यांना माहिती आहे की जवळपास दोन तीन महिने मी सतत फिरते आहे आणि ह्या सगळ्या गडबडीमध्ये मला अजिबात वेळ मिळाला नाही आहे माझ्या डर्मेटॉलॉजिस्टकडे जायचा. माझ्याकडे ह्यावरती एक खूप उत्तम सोल्युशन आहे जे मी खूप रेग्युलरली वापरते, ते म्हणजे CureSkin app. तर CureSkin हे एक डर्मेटॉलॉजिस्ट ॲप आहे जे तुमच्या केसांचे आणि स्किनचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतं, ते सुद्धा ए आयच्या हेल्पने. I know this sounds interesting. अतिशय सोपी प्रोसेस आहे आणि खूप कमी वेळ घेणारी प्रोसेस आहे. तर सगळ्यात आधी हे ॲप डाउनलोड करायचं. प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअर दोन्हीवरती हे ॲप अवेलेबल आहे. ॲप डाउनलोड केल्यानंतर, ते ओपन केल्यानंतर तुम्हाला तुमचे काही डिटेल्स द्यावे लागतात, जसं की एज, नाव, नंबर, आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या स्किन किंवा हेअर रिलेटेड कन्सर्न सिलेक्ट करावा लागतो. तुमचा जो काही स्पेसिफिक इश्यू आहे तो तुम्ही सिलेक्ट करू शकता. मी मला जे काही इश्यूज होते ते तिकडे मेन्शन केले. आता ह्यानंतर ए आय तुम्हाला डॉक्टरांशी कनेक्ट करणार आणि डॉक्टर तुम्हाला त्या चॅटद्वारे काही प्रश्न विचारणार. आता ह्यानंतरची स्टेप सगळ्यात जास्त एक्साइटिंग आहे. तर ए आय आपला फेस व्यवस्थित स्कॅन करतं. फक्त फ्रंटली नाही तर साईडवेजसुद्धा पूर्णपणे आपला चेहरा स्कॅन केला जातो. आपले काही फोटोज क्लिक केले जातात फ्रंटल, लेफ्ट आणि राईट प्रोफाईलने, आणि त्यानंतर ही ए I technology आपल्या स्किन रिलेटेड सगळे इश्यूज डिटेक्ट करते. म्हणजे आपल्या फेसवर असलेले मार्क्स, Blemishes, inflammation, dark spots, acne, जे काही छोटे छोटे प्रॉब्लेम्स आहेत, जे असेही प्रॉब्लेम्स जे बऱ्याचदा आपल्याला नॉर्मल डोळ्याने दिसतही नाहीत, हे सुद्धा प्रॉब्लेम डिटेक्ट केले जातात आणि मग त्यानुसार आपल्याला डॉक्टर्स मदत करतात. आपला एक ट्रीटमेंट प्लॅन तयार केला जातो, आपला एक स्वतःचा पर्सनलाइज्ड रुटीन तयार केलं जातं, जे आपण रेग्युलरली वापरू शकतो, जे आपल्या त्वचेला खूप व्यवस्थित सूट करतं. आणि दर महिन्याला एक फ्री फॉलोअप सेशनसुद्धा असतं, जिथे तुम्ही डॉक्टरांना कनेक्ट होऊ शकता. तुम्हाला जर का काही डाऊट्स असतील तर तुम्ही त्यांना ते विचारू शकता. त्यामुळे ही सर्व्हिससुद्धा तुम्हाला अगदी फ्री मिळते आणि हे अतिशय अफोर्डेबलसुद्धा आहे. सोळाशे रुपयामध्ये मला माझ्या स्किनच्या प्रॉब्लेम्सनुसार चार प्रॉडक्ट्स मिळाले आणि ह्या चार प्रॉडक्ट्समध्ये फेस वॉश आहे, फेस क्रीम्स आहेत, एक सनस्क्रीन आहे, जे अर्थात माझ्या स्किन इश्यूजप्रमाणे मला रेकमेंड केले आहेत डॉक्टरांनी. तुम्हाला तुमच्या बजेटप्रमाणे आणि प्रॉब्लेमप्रमाणे तुमचं पॅक ठरवता येऊ शकतं. आता सोळाशे रुपयांमध्ये मला हे प्रॉडक्ट्स आले, पण ह्या व्यतिरिक्त अनेक सर्व्हिसेस ह्या ॲपवरती तुम्हाला फ्री मिळतात. म्हणजे फर्स्ट ऑफ ऑल ह्या सगळ्या प्रॉडक्ट्सची डिलिव्हरी फ्री आहे, अतिशय फास्ट डिलिव्हरी आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, एकदा का तुम्हाला हे प्रॉडक्ट्स डिलिव्हर झाले की मग हे प्रॉडक्ट्स कसे यूज करावेत हे सुद्धा तुम्हाला स्टेप बाय स्टेप एक्सप्लेन केलं जातं. त्याचबरोबर तुम्हाला या ॲपमध्ये तुमची स्किन हेल्दी ठेवण्यासाठी, ग्लोईंग ठेवण्यासाठी, तुमचे केस हेल्दी ठेवण्यासाठी काही डाएट टिप्ससुद्धा मिळतात. तर त्यांचा अजून एक पॅक आहे जे आहे एकवीसशे रुपयाचं, ज्यामध्ये पाच प्रॉडक्ट्स मिळतात. त्याचा accuracy rate ninety eight percent आहे. तुम्हाला फक्त तीन ते चार आठवड्यांमध्ये तुमच्या त्वचेमध्ये, तुमच्या केसांमध्ये फरक दिसायला लागतो. त्यामुळे मी सजेस्ट करेन लगेच हे ॲप डाउनलोड करा. माझा Coupon code यूज करायला विसरू नका. Coupon code मी इथे लिहिते, T I T E E one zero zero, T T hundred. हा Coupon code use करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या पहिल्या ऑर्डरवरती शंभर रुपये डिस्काउंट मिळेल. मी आता क्विकली स्किन केअर करणार आहे आणि त्यानंतर गुढीपाडव्यासाठी तयार होणार. व्यवस्थित स्किन केअर करून झालं आहे आणि आता आपण तयार व्हायला घ्यायचं आहे. अगदी पंधरा मिनिटात आपण तयार होणार आहोत. सणाच्या दिवशी खूप गडबड असते, त्यामुळे पाच गोष्टी ज्या कन्फर्म लागणार आहेत त्या मी आदल्या दिवशी तयार करून ठेवते. त्यातली पहिली गोष्ट आहे साडी किंवा ड्रेस. सो मी आज साडी नेसणार आहे, जी मी तुम्हाला दाखवते. मला माझ्या मावशी सासू ज्या आहेत त्यांनी ही गिफ्ट केली होती. तर ही खूप सुंदर साडी आहे, हे बघा, खूप सुंदर सुंदर रंग आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, पिन्स.
हे तर म्हणजे मी वर्षानुवर्ष अनुभवते की असं आपण रेडी असतो सगळं काही धरून, पण पिन काही सापडत नाही. त्याच्यामुळे पिन रेडी ठेवायची. त्या पिन्स आहेत आणि फक्त सेफ्टी पिन्स नाही तर हेअर पिन्ससुद्धा रेडी ठेवायच्या, ठीक आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर का तुम्ही मेकअप करणार असाल, जो मग मी सजेस्ट करेन की थोडा केला पाहिजे, तर मेकअप पाऊच तुमचा रेडी पाहिजे, ज्याच्यामुळे तुमचे एक बेसिक काय काय प्रॉडक्ट्स आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्वेलरी. आता ज्वेलरीमध्ये ट्रेडिशनल जर का तुम्ही घालणार असाल तर ट्रेडिशनल ज्वेलरी तुम्ही एक सेट काढून ठेवा, किंवा जर का तुम्ही काहीतरी वेस्टर्न वेअर करणार असाल त्याच्यावरती मॅच होणार तसंच्या तसं काढून ठेवा. त्या दिवशी तयार झाल्यानंतर ओ मी ह्याच्यावरती काय कानातले घालू आणि मग गळ्यातलं घालू, त्याच्यामध्ये खूप चिडचिड होते. तुम्ही हेअर केलेले असतात, मग त्या स्ट्रेसमध्ये सगळं हेअर पण फ्रीझी व्हायला सुरुवात होते. तर आपल्याला ती कंडिशन अजिबात नको आहे. ह्या सिच्युएशनमध्ये मी वारंवार असते आणि म्हणून मी हा मार्ग निवडला आहे की आदल्या दिवशी सगळं सॉर्ट करून ठेवून द्यायचं. ट्रेडिशनल ज्वेलरी घालणार आहे आणि जे मी बाहेर काढून ठेवली आहे. मला ॲक्च्युली कोलॅबरेशनमध्ये तशा खूप सुंदर सुंदर ज्वेलरीज येतात. गुढीपाडवा आहे, मी सुंदर साडी नेसणार आहे, त्यामुळे मी छानपैकी ट्रेडिशनल ज्युल ट्रेडिशनल ज्वेलरीज घालणार आहे. सो तीसुद्धा मी इथे बाजूला काढून ठेवली आहे. आता ज्वेलरीबरोबरच आले तुमचे हेअर ॲक्सेसरीज. सो हेअर ॲक्सेसरीजमध्ये काय तर कधी कधी काय होतं ना, गजरा वेळच्या वेळेला मिळत नाही, त्याच्यामुळे मी हे माझ्याकडे ठेवूनच दिलं आहे. धागा लागला, हे बघ आणि चाकी हे असतंच माझ्याकडे कायम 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 कायम. मोस्टली सणांना काय होतं, आपण ट्रेडिशनल घालतो, मग ट्रेडिशनलवरती आंबाडा तर कधीही छानच दिसतो. हे गजरा म्हणून लावलं तर आपण सॉर्ट होऊन जातो. केस मोकळे सोडायचं माझ्या डोक्याला टेन्शन फार असतं, कारण मग सतत घाम येणार, साडी पण सांभाळा मग केसही सांभाळा, तर ते मी युजली अवॉइड करते. पण मी माझ्याकडे काय काय ठेवलं ते मी दाखवते. बघा, हे एक क्लिप आहे हा जो इथून आंबड्यासारखा दिसतो. युजली मी काय करते, हा मी असा लावते, ऑफकोर्स हेअर करून छानपैकी छान दिसतो की नाही. तर ह्या व्यतिरिक्त एक आणखीन खूप महत्त्वाची गोष्ट जी मला असं वाटतं की प्रत्येक मुलीकडे असायलाच हवी, जर का तुमचे केस अतिशय सुंदर कर्ली आहेत त्याला काहीच करण्याची गरज नाही, म्हणजे बेसिक लिव्ह इन कंडिशनर लावलं, थोडं क्रीम लावल्यानंतर छान कर्ल्स राहतात, टिकतात, तर बेस्ट, तुम्हाला कसलीही गरज नाही मग तुमच्या हेअरसाठी. किंवा जर का तुमचे छान केस स्मूथ आणि सिल्की आणि स्ट्रेट आहे, ज्यांना काही करण्याची गरज नाही, जे फ्रिझी होत नाहीत, तरीही चांगली गोष्ट आहे, तुम्हाला काही करण्याची गरज नाही केसांना. पण जर का तुमचे केस माझ्यासारखे आहेत, जे थोडे वेवी मधलेच काहीतरी असे आहेत आणि जर का ते फ्रिझी होतात, तर I think you need to have at least one Equipment at home, म्हणजे बी it straightener किंवा जर का तुम्हाला टॉंग मशीन हवं असेल तर टॉंग मशीन, काहीतरी एक असणं, म्हणजे मोस्टली तरी मी स्ट्रेटनर म्हणेन, कारण स्ट्रेटनरने टॉंगसुद्धा करता येतात, पण काहीतरी एक असणं आवश्यक आहे. तर तर ते सुद्धा मशीन मी रेडी करून ठेवते. ओ, मशीन तिथे आहे मागे. In just in case केस खूप फ्रिझी व्हायला लागले तर मग मला पटकन हेअर स्टायलिंग करायला अकॉर्डिंगली. आंबाडाच असणार आहे, पण अर्थात आपण चप्पड चप्पड नाही करणार ना, आपण असे थोडे केस काढणार, मग आपण असे टॉंग करणार, मे बी त्याला काहीतरी अर्थ असणार आहे ना. तर त्यामुळे मला असं वाटतं प्रत्येकीच्या घरामध्ये एक साधीशी, मी नाही म्हणत की खूप एक्सपेन्सिव्ह आणि मग एकदम बेस्टच घ्या, अजिबात नाही. कधीतरी यूज करणार आहोत आपण, आपण रे रेग्युलर यूज करणार नाही आहोत, त्यामुळे एखादं स्ट्रेटनर असायला हरकत नाही ना. Let's get started. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे काही मेकअप ट्युटोरियल नाही आहे, सो मी क्विकली मेकअप करणार आहे. फक्त मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे. कुठलंही फाउंडेशन यूज करा, पण ते तुमच्या स्किन टोनला मॅच करणारं हवं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण घरातल्या सणासाठी जरी तयार होत असो किंवा बाहेर जाणार असो, फाउंडेशन खूप मिनिमम पाहिजे. म्हणजे थोडे थोडे आपल्या चेहऱ्यावरचे स्कार्स दिसले तरी चालणार आहे आपल्याला. ह्याचं कारण असं की आपण मेकअप केलेला असतो पण बाकीच्या बायकांनी केलेला नसतो, घरातल्या इतरांनी केलेला नसतो, तर त्यामध्ये आपण भडक दिसू शकतो. फॅमिली पिक्चरमध्ये मग आपण जरा एक वेगळीच व्यक्ती वाटू शकतो, जे आपल्याला नाही करायचं आहे. आपल्याला खूप नॅचरल ठेवायचं आहे मेकअप, खूप सटल ठेवायचं आहे, केला आहे नाही केला आहे कळत नाही अशी सिच्युएशन हवी आहे. त्यामुळे खूप मिनिमम, खूप एकदम पातळ लेअर आपण लावणार आहोत. पावडर कुठलीही यूज करा, पण ती पण तुमच्या स्किन टोनची आहे याची काळजी घ्या. बघू शकता एकदम बेसिक आहे आणि तुम्हाला माझे हे सगळे छोटे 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 डार्कसुद्धा दिसत आहेत, which is okay, I am okay with it. Minimum प्रॉडक्ट्समध्ये आपण करणार आहोत आणि बाहेर पाहुणे आहेत हा विचार डोक्यात पाहिजे, त्यामुळे टाइमपास नाही. ओके, आता मी आयशॅडो घेणार आहे, कारण आता डोळे माझे अगदीच ब्लँक दिसत आहेत सिन्स मी सगळीकडे फाउंडेशन लावलं आहे. सो एक साधारण ब्राऊन कलरचं, ब्राऊन कारण खूप नॅचरल दिसतो, ब्राऊन म्हटलं का मी, ब्राऊन खूप नॅचरल दिसतो, तर त्यासाठी सो गुड, व्हेरी गुड. हां, आतापर्यंत एक दोघांनी आवाज देऊन झाला आहे बरं का तुम्हाला. हे काय आहे तर हे ब्लश आहे, क्रीम ब्लश. सो ते मी थोडं नाकाला लावणार आहे. ऐश्वर्या मला खूप हसते. गुड, ओके गुड. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता eyebrows. Eyebrows is a game changer. तर आपण आयब्रोज केले ना कल्ला म्हणजे तुम्हाला माहिती पाहिजे की तुमच्या चेहऱ्याला काय सूट करतं. मी कोणालाच आयब्रोज करू देत नाही माझा. मी सतराशे साठ वेळाला सांगितलं असणार आहे माझ्या इतर व्हिडिओजमध्ये, पण परत ऐका आज Gudi Padwa special. You see the difference? थोडं डिफाईन करायचं, अगदी एक सेंटीमीटर वरपर्यंत दिसतेच आहे लाईन, असं अजिबात करायचं नाही. तुम्हाला एक डिफरन्स कळत असेल. बरं, मी आयब्रोज करत नाही, हे एक माझ्याबद्दल फन फॅक्ट आहे. मी थ्रेडिंग नाही करत, खूप कमी, खूपच कमी, म्हणजे ना के बराबर. You can see. कधीतरी मला अगदी वाटलं की अरे शूट आहे आणि हे अतिशय वाईट दिसतंय किंवा चाललं असतं बुवा, जरा आपण काळजी घेतली असती, इन that case मी प्लकरने प्लक करते. एक्स्ट्रा झालं असेल तर गायब करायचं, थेट गायब. मस्कारा, मस्कारा खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आयब्रोज नंबर वनला असले, नंबर टूला माझ्यासाठी ॲक्च्युली ब्लश ऑन आहे नंबर टू, आणि मग नंबर थ्रीला हे आहे मस्कारा. पण आत्तापर्यंत इमॅजिन करा की कोणीतरी दारात येऊन बघून गेलंय आपण तयार झालो आहे का नाही. जर का तुम्हाला काजळ सूट करत असेल, डेफिनेटली गो फॉर it. माझं थोडंसं होतं की मी शुअर नाही आहे काजळ मला हवं आहे की नको, त्यामुळे मी ते सगळ्यात शेवटी ठेवणार आहे. लायनर करू शकतो. परफेक्ट. पर आता आपण पावडरने जो थोडंसं सेटल करणार आहोत. So far so good. Mostly माझ्याकडे पिंक आणि असंच कलर्स आहेत, पण आपण हा कलर नाही ठेवणार, दिस is to dark. मग आपण करणार काय? असं बाहेर गेलो तर नाही चालणार आता, नो. यावर फाउंडेशन लावायचं किंवा एक अतिशय न्यूड शेड रेडी ठेवायचा आणि चढा टडा. काय का नाही भारी, एकदम लिटिल बिट ग्लास लावायचा का. So nice. खाली फक्त असा एक ब्राऊन करणार आहे. आणि last but not the least, हे काय मी रेकमेंड करेनच असं नाही आहे सगळ्यांना, मला आवडतं. सो एक थोडंसं हायलायटर घ्यायचं And highlight. See, shine दिसते तुम्हाला? Looks good, looks good. हीच थोडीशी डोळ्याला लावलेली चालणार आहे. डोळे दिसतात मोठे टपोरे, थोडंसं की इकडे लावलेलं चालणार आहे. ओके. तर ह्या सगळ्या गडबडीत एक टिकली जी तुम्हाला शोभते, त्याचं पाकिट नेहमी तुमच्याकडे पाहिजे. मला ही शोभते, म्हणजे अगदी नेत्राला पण मी हीच लावायचे. हे तेच पाकिट. How good. झालंच आहे आपलं ऑलमोस्ट. आता काय, हेअर केले की we are done. Let's see. Good, super. Okay, good दिसतंय. हे मीच बोलले, तुम्ही सुद्धा बोला कमेंट्समध्ये. हे करून घेऊया. ठीक, ओके. आणि आता माझे केस खूपच छोटुकले आहेत आणि आपला आंबाडा फिक्स केला आहे. वरनं अजून एक रबर बँड लावून टाकला मी आणि हे उसके ऊपर लगा दिया है. Think this looks good, manageable, nice. Tong वगैरे प्रकार करू शकतो only if required. Cute. Think this is nice. आता एक लास्ट मोह जो खरं तर मला टाळायचा आहे, पण मला जरा टाळणं अवघड होत आहे, हायलायटर. पण ॲज I said, मोह. परफेक्ट. मी रेडी झाले आहे. खूप सुंदर साडी आहे, मला खूप जास्त आवडली आहे. खूप छान सुद्धा दिसते, राईट? फक्त ज्वेलरी राहिली आहे आणि मी पटापट आता ज्वेलरी घालणार आहे. थांबा. सो मी ज्वेलरी घेऊन बसले आहे. मी बेसिक ठेवणार आहे. Nice. I think it's looking good. बघा, ॲक्च्युली मला हे जास्त आवडतं. सेफेस्ट प्रकरण आहे. ओके, छान, गोड, उत्तम, अतिसुंदर. बघा काय वाटतंय. आणि मला हवा होता तसाच हा लुक झालाय. अतिशय simple, sober, sweet. Thank you. अर्थात फक्त मंगळसूत्र राहिलं जे मी आता थोड्या वेळाने घालेन. पण हा आहे माझा गुढीपाडव्याचा लुक. ह्यामध्ये अजून तुम्हाला हवी तर ज्वेलरी पण तुम्ही ॲड करू शकता, पण मला हे असं सिम्पल सिम्पल आवडतं. आणि जसं मी म्हटलं होतं की मेकअप एकदम बेसिक करावा, सो मी एकदम बेसिक बेसिक मेकअप केला आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर का तुम्ही चेहऱ्याला मेकअप केला ना तर थोडा नेकलासुद्धा करायचा, सो that ते दोन्ही मॅच होतील. तर ही अशी तयार झाली आहे मी गुढीपाडव्यासाठी. आज गुढीपाडव्याचे एक मी आणि सिद्धार्थ एकत्र जाऊन इंटरव्ह्यू देतो आहे आणि त्यासाठी मी ही अशी तयार झाले आहे. आणि दर सणाला मी अशीच तयार होते, झटपट तयार होते. अर्थात आज मी खूप बडबड करत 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 केला आहे मेकअप, त्यामुळे थोडासा जास्त वेळ गेला असं वाटू शकतं, पण खरंच पंधरा मिनिटांमध्ये तयार होण्यासारखी गोष्ट आहे. आणि मुळात ऐश्वर्याताईला बघून, खुशबूला बघून मी साडी इतकी पटपट नेसायला शिकले ना की एक पाच सात मिनिटात माझी साडी नेसून झालेली असते. हां, अर्थात जर का तुम्हालाही साडी नेसा नेसायला शिकायचं असेल वगैरे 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 तर तुम्ही मला सांगू शकता, मी त्यावरही काहीतरी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेन. सो I hope आजचा व्हिडिओ बघून तुम्हाला छान वाटलं असेल, मजा आली असेल. Thank you so much हा व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल. आणि नक्की कमेंट करा हा व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. आणि जर का अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. बाय. आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.